होत नाही तोपर्यंत संपूर्ण हॉटली व्यवसाय हे आपल्याला बंद ठेवायचे आहेत. मित्रांनो, आज फक्त जसं आपल्याला परिवार लावलेला आहे, त्या परिवारासाठी आपण दुकानदारी लावून आपला परिवार जगवण्याचा प्रयत्न करतो आहे. त्याचप्रमाणे या संदीप सरांना इथं भरपूर काही असं चुकीचं दिसलं म्हणून स्वतःचा परिवार सोडून या पिंपळनेर शहरासाठी ते एक वेळेस नाही तर या दुसऱ्या वेळेस बेमु बेमुदत अन्न त्यागाला बसलेले आहेत. अशा या सच्चा कार्यकर्त्याला आपण सर्वांनी साथ द्यायला हवी. मित्रांनो, जर आज नाही तर कधीच नाही असा हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. तरी सर्व व्यापारी बंधूंना नम्र विनंती आहे, कुणाचा धंदा बंद करावा अशी इच्छा नाही, पण जर चुकीचं असून सुद्धा आपल्याला समजत नसेल तर याला वाचा कुठंतरी फोडण्याची ताकद आता करावी लागणार आहे. आजचा शेवटचा दिवस आहे. अधिकाऱ्यांनी जर इथं समाधानकारक उत्तरं दिली नाही किंवा मार्ग मोकळा केला नाही तर उद्याचा दिवस हा वेगळा दिवस उगला उगवल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी एक पिंपळनेर नागरिक म्हणून सांगत आहे. आतापर्यंत भरपूर अर्ज फाटे कागद देऊन देऊन सर्वजणांना शांत बस बसवण्यात आलं. बरेचसे लोक येतात, कानात काहीतरी वेगळं सांगतात. अरे समजायला पाहिजे, हे सरांच्या घराचा रस्ता नाही, हा पिंपळनेर शहराचा रस्ता आहे. आणि या रस्त्यासाठी एक माणूस आपला वेळ देऊन, त्यांची नोकरी सोडून, आपल्या लहान मुलांना घरी ठेवून ते आपल्यासाठी लढा देत आहे आणि त्या लढ्यासाठी आपण साधा वेळ पण देऊ शकत नसेल तर अशा गोष्टींचा धिक्कार आहे, धिक्कार आहे, धिक्कार आहे. उद्यापासनं सर्व मित्रमंडळी, नागरिकांना, व्यापारी, शेतकरींना नम्र विनंती आहे, त्यांनी या सरांच्या पाठीमागे, रस्ता समितीच्या पाठीमागे उभं राहून आपला थोडासा का वेळ असेना तो द्यायचा आहे, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी ही विनंती, विनंती, विनंती.